नमस्कार, न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. ना नवीन कपडे ना गोडधोड, मस्साजोगच्या मुस्लिम बांधवांचा ईद साजरा न करण्याचा निर्णय. 9 एप्रिल नंतर घर कार खरेदी स्वस्त होण्याची शक्यता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यवतमाळच्या मतदारांशी साधणार संवाद, मंत्री संजय राठोड यांचं विधान. आणि राज्यातील अनेक जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी. नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने आणि सर्वात पहिली एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. सोमवारी देशभरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली, पण दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावात मुस्लिम बांधवांनी ईद साजरी न करण्याचा निर्णय घेतलाय. देशमुख कुटुंबीय दुःखात असल्यामुळे आपणही रमजान ईद साजरी नाही करणार असा निर्णय गावातील सर्व मुस्लिम बांधवांनी घेतलाय. संतोष देशमुख हे प्रत्येक वेळी आपल्या सोबत असायचे, ते आमच्या दुःखात व सुखात सामील व्हायचे. यावर्षी मंगल कार्यालयात ईद साजरी करण्याचा त्यांनी संकल्प जाहीर केला होता, परंतु ते त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं. त्यामुळे मुस्लिम समाज बांधवांनी हा निर्णय घेतल्याचं समजतंय. सगळ्या नेत्यांनी शरद पवारांसोबत तडजोड केली असेल, मात्र पश्चिम महाराष्ट्राला मी एकमेव असा पवारांपुढे आहे जो झुकलेला नाही, असा टोला राज्याचे ग्रामीण विकास मंत्री jaykumar gore यांनी शरद पवारांना लगावलाय. सातारच्या माण तालुक्यातील आंधळी येथे एका कार्यक्रमात jaykumar gore बोलत होते. मी जर पवारांची गुलामगिरी स्वीकारली असती तर माण खटावला पाणी मिळालं नसतं, असा हल्लाबोल देखील यावेळी जयकुमार गोरेंनी केलाय. कारागृहात हे लोक एकमेकांना संपवतील, त्यापेक्षा हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवून त्यांना ताबडतोब फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी manoj jarange पाटील यांनी केली आहे. बीडच्या कारागृहात संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला गीते गँगकडून मारहाण झाल्याच्या बातमीवर manoj jarange पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. सामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून आजवर 500च्या वर शासन निर्णय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतलेत. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारसरणीने आणि आनंद दिघे यांच्या सहवासात घडलेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा यवतमाळ दौरा येत्या 3 तारखेला निश्चित झालाय, अशी माहिती मंत्री संजय राठोड यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यवतमाळच्या समता मैदान येथे दुपारी 4 वाजता आभार सभेचं आयोजन करण्यात आलं असून सभेला मंत्रिमंडळातील अनेक नेत्यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे. आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. बीड जिल्हा कारागृहात बबन गीते समर्थक आणि परळीतील सोनावणे फड गँग यांच्यात जोरदार राडा झाल्याची घटना घडल्यानंतर गीते गँगला सुरक्षेच्या दृष्टीने हर्सुल कारागृहात पाठवण्यात आलंय. महादेव गीते याच्यासह इतर काही कैद्यांची देखील यात समावेश आहे. तुरुंगात गीते गँगकडून देशमुख हत्याकांडातील वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची बातमी सूत्रांकडून मिळते. भारतीय रिझर्व्ह बँक येत्या 9 एप्रिल रोजी रेपो दरात कपात करण्याची शक्यता आहे. त्यामुळे घर आणि कार खरेदी स्वस्त होऊ शकते. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक 7 एप्रिल रोजी होणार आहे. त्यातील निर्णयांची घोषणा 9 एप्रिल रोजी होईल. आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा आज कोणती घोषणा करतात याकडे आता सर्वांचेच लक्ष लागलंय. सध्या किरकोळ महागाईत घसरण देखील होतीये, वृद्धिदर कमी होत आहेत. अशा स्थितीत व्याजदर कमी करण्याशिवाय दुसरा पर्याय रिझर्व्ह बँक समोर नाहीये. रिझर्व्ह बँकेने आता महागाई नियंत्रणाऐवजी वृद्धिदरास बळ देण्याचं उद्दिष्ट ठेवलंय. राज्यात सर्वाधिक ऊसाचं गाळप करणारा म्हणून बारामतीच्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची ओळख आहे. ऊसाच्या उच्च रिकव्हरीची परंपरा सोमेश्वर कारखान्याने यावेळी देखील राखली आहे. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना राज्यातील सर्व कारखान्यांपेक्षा जास्तीचा दर यावर्षी सोमेश्वरच्या सभासदांनी देईल असं आश्वासन कारखान्याचे अध्यक्ष पुरुषोत्तम जगताप यांनी दिले आहे. कारखान्याच्या 67व्या गाळप हंगामाच्या सांगता समारंभानंतर त्यांनी माध्यमांशी हा संवाद साधलाय.
ही उच्चांकी रिकव्हरीची परंपरा हे सोमेश्वर कारखान्याने ह्या हंगामात सुद्धा जपलेली आहे. आणि ह्या हंगामामध्ये सर्व सन्मान्य सभासद असतील, आमचे सर्व सन्मान्य कामगार असतील, अधिकारी असतील, वाहतूक कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याचबरोबर ऊस तोडणी आमचे मुकादम असतील, सर्व ऊस तोडणी कामगार असतील, त्यांचं सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनाही मनापासूनच्या ह्या हंगामाच्या शुभेच्छा देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. हा हंगाम यशस्वी पार पाडण्यामध्ये सर्वच घटकांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे. आणि आत्ताच सोमेश्वर कारखान्याची जी FRP आहे 3173 रुपये हे आपण सभासदांच्या खात्यावरती वर्ग केलेली आहे. आणि निश्चितपणे ह्या वर्षीसुद्धा महाराष्ट्र राज्यामध्ये उच्चांकी दर देण्याची परंपरा ही सोमेश्वर कारखाना कायम राखणार.
आपण यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेत आहोत. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्तीसगड येथून आलेल्या मालवाहू ट्रकमध्ये चालकाच्या केबिन खाली तब्बल 8 फुटांचा अजगर आढळून आलाय. चालक जळगावच्या पाचोरा येथे चहा पिण्यासाठी थांबला असता परिसरातील नागरिकांना चालकाच्या केबिनखाली हा मोठा अजगर दिसून आला. नागरिकांनी याबाबत सर्पमित्र शैलेंद्र पाटील यांना माहिती दिली असता त्यांनी या ठिकाणी धाव घेत केबिनखाली अडकलेल्या अजगराला सुखरूप बाहेर देखील काढलंय. त्यानंतर अजगराला जंगल परिसरात सोडून नेण्यात आलंय. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. शुभमंगल सावधानचे मंगलसूर श्री वल्लभेश महाराज की जय याचा जयघोष, अक्षता आणि फुलांची उधळण, मंत्रपठण अशा भक्तिमय उत्साहपूर्ण वातावरणात काल चैत्र शुद्ध द्वितीयेला श्री वल्लभेश मंगलमय हा श्री गणेश आणि देवी वल्लभा यांचा विवाह सोहळा dagdusheth ganpati मंदिरात अतिशय थाटात पार पडला. भगवान वल्लभेशांच्या महामिलनाचा महोत्सव म्हणजे वल्लभेश मंगलमम. त्यामुळे हा सोहळा अनुभवण्याकरिता पुण्यात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पुढची बातमी हवामान विभागातून. राज्यातील अनेक जिल्ह्यांना पुढच्या काही दिवसांसाठी पावसाचा येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. अवकाळी पाऊस विजांचा कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह कोसळणार असल्याचा अंदाज असून वादळी वारं देखील वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान होण्याची भीती असल्याने शेतकरी सध्या चिंतेत पडलेत. हवामान विभागाने पुढील 5 दिवसांसाठीचं हे अलर्ट जारी केलं असून गारपिटीची देखील शक्यता त्यांनी वर्तवली आहे. आणि या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.